विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण सेतू अभ्यासाच्या व्हिडिओच्या मालिकेअंतर्गत दिवस एकोणाविसावा या विषयीची माहिती घेणार आहोत. इयत्ता सातवी, विषय मराठी, दिवस एकोणाविसावा. याआधीही प्रसिद्ध झालेल्या प्रत्येक दिवसाच्या व्हिडिओची माहिती तुम्ही यूट्यूब चॅनलवरून अवश्य बघा आणि हो, पुढेही प्रसिद्ध होणाऱ्या सर्व व्हिडिओंची आणि उत्तर चाचणीच्या व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. बघूयात आजचा व्हिडिओ. दिवस एकोणाविसावा, प्रसंग वर्णन. यामध्ये आपल्याला लेखन कौशल्य विकसित करायचं आहे. तुम्हाला चित्र किंवा प्रसंग दिले जातील आणि ते तुम्ही स्वतःच्या अनुभवातून स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वतःच्या जीवनात घडलेले अनुभव, प्रसंग हे आपल्याला बोलता तर येतातच, परंतु ते लिहिता देखील आले पाहिजे. बघा, तुम्हाला शिक्षक कोणतेही एक चित्र देतील आणि त्या चित्राविषयी तुम्हाला पाच ते सात ओळी इथे लिहायच्या आहेत. येथे मी तुम्हाला बस स्थानकाचे चित्र दिलेले आहे. ते चित्र बघा, त्याचे निरीक्षण करा, चित्रात कोणकोणत्या घटना घडत आहेत ते बघा आणि त्या संदर्भाने पाच ते सात ओळी तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. तुमच्या शिक्षकांनी दिलेलं चित्र वेगळंही असेल, चित्र कोणतंही असो, तुम्हाला त्याविषयी माहिती लिहिता येणार आहे. अगदी सोपं आहे. बघूयात या चित्राविषयी आपण पाच ते सात ओळी कशा लिहायच्या. वरील चित्र हे बस स्थानकाचे आहे. बस स्थानकामध्ये बस उभ्या आहेत. प्रवाशांची लगबग चालू आहे. पेपर विक्रेते, खाद्यपदार्थ विक्रेते चित्रात दिसत आहेत. चित्रातील बस स्थानकातील फलाट दिसत आहे. तेथे तीन फलाट आहेत असंही तुम्ही म्हणू शकतात. बस स्थानकामध्ये चौकशी विभाग देखील आहे. या व्यतिरिक्त चित्रात दिसणारे अनेक वाक्य, अनेक माहिती तुम्ही लिहू शकतात आणि तुमचं उत्तर पूर्ण करू शकतात. लिहिण्याचा सराव नक्की करा. बघूयात पुढील प्रश्न. बघा, या चित्राविषयी तुम्ही पाच ते सात ओळी लिहिल्यानंतर तुम्हाला पुढे प्रसंग वर्णन करायचे आहेत. तुम्ही एखाद्या शेतकरी मित्राशी संवाद साधायचा आहे आणि त्या शेतकऱ्याने किंवा त्या व्यक्तीने तुम्हाला काय अनुभव सांगितला तो तुम्हाला लिहायचा आहे. तो संवाद तुम्ही इथे तुमच्या शब्दात लिहायचा आहे. उदाहरणादाखल तुम्हाला एक अनुभव मी इथे देत आहे. मी संवाद साधलेल्या शेतकऱ्याने त्याचे अनुभव सांगताना सांगितले की सध्याच्या बदलत्या हवामानामुळे शेती करणे अतिशय बिकट झालेले आहे. शेतीवर होणारा खर्च देखील भरून येत नाही. शेतकरी अतिशय दुःखात आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण सध्या बघतच आहोत की शेतकऱ्याचे जीवन किती हलाखीचे आहे. काबाड कष्ट करून त्याला स्वतःचा उदरनिर्वाह करावा लागतो. या व्यतिरिक्तही तुमच्या मनातील भावना तुम्ही उत्तरामध्ये नक्की व्यक्त करा आणि प्रश्नाचे उत्तर पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्ही तुमच्या कल्पना, स्वतःचे मत देखील मांडायचे आहे. शेतकरी याविषयी तुम्ही सविस्तर माहिती घेऊन तुमच्या घरातील, शेजारील, आजूबाजूच्या शेतकऱ्यांशी चर्चा करून त्याचे उत्तर अवश्य लिहा. बघा, सराव करायचा आहे. गावातील चौकात अथवा रेल्वे स्थानकावर तुला आलेला अनुभव किंवा तू पाहिलेला प्रसंग याबद्दल माहिती तुम्हाला येथे लिहायची आहे. ती आपण पुढीलप्रमाणे लिहू शकतो. एकदा ठाणे रेल्वे स्थानकावर मी उभी असताना एका चोराने एका स्त्रीच्या गळ्यातील बॅग झटक्यात हिसकावून तो पळून गेला. बॅगेत त्या महिलेचे महत्त्वाचे कागदपत्र होते, जे तिला नोकरीसाठी लागणार होते. बॅग चोरीला गेल्यामुळे ती हतबल झाली होती. असे अनेक प्रसंग, अनेक घटना आपण बघत असतो आणि त्या आपण आपल्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, हा प्रसंग तुम्ही वेगळ्या पद्धतीने, तुमच्या पद्धतीने देखील मांडू शकतात. बस स्थानकावर किंवा शाळेतून घरी जाताना, घरून शाळेत येताना अनेक प्रसंग तुम्ही बघत असतात. तुम्ही त्यांचे निरीक्षण देखील करीत असतात, मित्रांनाही सांगतात, परंतु ते लिहून मांडण्याचा देखील तुम्ही अवश्य प्रयत्न करा. बघूयात पुढील प्रश्न. बघा, खालीलपैकी अनुभवलेल्या कोणत्याही एका ठिकाणाविषयी तुम्हाला माहिती वहीमध्ये लिहायची आहे. आपण या ठिकाणी नदीला आलेला पूर याविषयी माहिती बघणार आहोत. एकदा आमच्या गावातील नदीला अतिवृष्टीमुळे पूर आला होता. संपूर्ण गावात पाणी शिरले. छोट्या छोट्या झोपड्या आणि छोटी घरे तर अक्षरशः पाण्यात बुडून गेली. सर्व गावकऱ्यांचे संसार नष्ट झाले. शेतीचे नुकसान झाले. काही ठिकाणी जीवितहानी देखील झाली. परंतु यंत्रणेने म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेने सर्वांना सुरक्षित स्थळी पोहोचवल्यामुळे अनेकांचे जीव देखील वाचले. बघा, अशा पद्धतीने तुम्ही याविषयी माहिती लिहू शकतात. यामध्ये तुमचे अजूनही वेगळे विचार मांडू शकतात. शाळा, शिक्षण याविषयी तुम्ही मुद्दे घेऊ शकतात. नदीला आलेला पूर या व्यतिरिक्त उरलेल्या विषयांवर तुम्ही नक्कीच तुमचा आलेला अनुभव लिहा.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते बघा. व्हिडिओमध्ये घाई होत असल्यास व्हिडिओ पॉज करून तुम्ही तो सावकाशपणे वाचून लिहू शकतात. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, यापुढेही प्रसिद्ध होणाऱ्या सर्व व्हिडिओंची, उत्तर चाचणींच्या व्हिडिओंची, निबंध व भाषणे अशा नवनवीन व्हिडिओंची माहिती प्राप्त करण्यासाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक. अभ्यास करत रहा. Thank you very much.